शेतकरी मित्रांनो नमस्कार. फेब्रुवारी -मार्च 2026 ह्या येत्या 2 महिन्यामध्ये आपण कोणता भाजीपाला लागवड केला पाहिजे, हे लागवड करत असताना आपल्याकडे सिस्टीम यंत्रणा काय आहे, हे पीक चांगलं आलं पाहिजे, ह्याचं उत्पादन चांगलं आलं पाहिजे आणि ह्याला मार्केट पण चांगलं गाठ पडलं पाहिजे. ह्या स्ट्रॅटेजीनं आपल्याला काम करायचं आहे. मग ह्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण 3 भाग बनवलेले आहेत. पहिल्या भागामध्ये हाय रिस्क आहे, दुसऱ्या भागामध्ये मिडियम रिस्क आहे आणि तिसऱ्या भागामध्ये लो रिस्क आहे. तर आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसणार आहे? माझ्या घरी कार्यक्रम आहेत, माझ्या घरी लग्न आहे, मला इलेक्शनमध्ये इंटरेस्ट आहे, तर तुम्ही तुमचं हे सांभाळून तुम्ही काय करणार आहे, किंवा तुमच्याकडे प्युअर वेळ आहे, किंवा तुमची भूक किती आहे, तुम्हाला किती पैसे कमवायचे आहेत, तर त्यासाठी तुम्ही रिस्क पण घेऊ शकता, पैसे पण कमवायचे आहेत. ह्या सगळ्या कॅटेगरीनुसार आपण हे 3 भाग बनवणार आहेत. आज पहिला भाग मिळेल, उद्या दुसरा भाग, परवा तिसरा भाग. शेतकरी मित्रांनो, ह्या तिन्ही भागाच्या माध्यमातून एकच उद्देश आहे की बाबा आपल्या सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, त्याच्या शेतामध्ये पीक चांगलं आलं पाहिजे, त्याच्या शेतामध्ये उत्पादन चांगलं आलं पाहिजे, क्वालिटी माल पिकला पाहिजे आणि त्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे. या सगळ्या दृष्टिकोनातून 3 भाग केलेले आहेत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी या आपल्या आवडत्या चॅनलवर आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही भाग बघूया. आजचा पहिला भाग आहे की बाबा जास्त रिस्क आणि जास्त फायदा, अशामध्ये मी 4 पिकं सांगणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी पेज नक्की लाईक करा. व्हिडिओला पुढे जाण्याआधी मी पहिला एक भाग मी तुम्हाला सांगतो की बाबा महत्वाचं हे असेल तरच पीक करायचं आहे आपल्याला. तर ही जी काही 4 पिकं सांगणार आहे ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट पण जास्त आहे, रिस्क पण जास्त आहे आणि काम, मेहनत, मॅनेजमेंट पण तेवढं करायला लागणार आहे. तर त्यासाठी पहिला महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे शेडनेट किंवा हाफ शेडनेट पाहिजे आपल्याकडे. आता शेडनेट तर माहिती आहे तुम्हाला की बाबा पॉली हाऊस सारखं शेडनेट हाऊस असतं, त्यामध्ये बरीच पिकं म्हणजे तुम्ही सिमला मिरची बघितली आहे, मिरची बघितली आहे, हे सगळ्या गोष्टी बघितल्या आहेत. माझे पालघरचे पण मी व्हिडिओ टाकले की बाबा बांबूचे शेडनेट हाऊस कसं करतात. तर अशा पद्धतीचं शेडनेट हाऊस एकतर असलं पाहिजे किंवा तुम्ही केलं पाहिजे. आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आता शेडनेट किंवा हाफ शेडनेट, आता हाफ शेडनेटचे पण सिमला मिरची मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. आमच्या भागामध्ये हाफ शेडनेट केलं जातात की बाबा 7 फूट उंचीला आपण त्याच्यावर 5 फूट पन्नावाला लांब लांब पट्ट्या टाकून घेतो नुसतं आणि मधी मधी गॅप ठेवतो, त्याच्यामुळे व्हेंटिलेशन पण होतं, वारं पण खेळत राहतं, माईट सारखा अटॅक पण होत नाही आपल्याला. तर फुल शेडनेटपेक्षा हाफ शेडनेटचं काम चांगलं होतं, त्याचे रिझल्ट पण आपल्याला चांगले आहेत. फुल शेडनेट असलं साईडनं फक्त ओपन ठेवून आपण जरी केलो फुल शेडनेट ते सुद्धा आपल्याला प्रॉफिट आहे. बांबू मध्ये गेला तरी चालू शकतात तुम्ही. डबल लॅटरल ड्रीप पाहिजे आपल्याकडं, म्हणजे इथनं पुढं उन्हाळा जास्त असणार आहे आपल्याला, पाण्याचा रोल हा खूप महत्वाचा असतो, आपण कायम नेहमी सांगत असतो. आणि कुठं तिथं आपल्याला ड्रॉबॅक नको आहे की बाबा ड्रीप चोकअप झालं, कारण काय हाय रिस्क आहे. जेवढी रोपं लावलेली आहेत प्रत्येक रोप आणि रोप जगलं पाहिजे, प्रत्येक रोपापासून उत्पादन चांगलं आलं पाहिजे. ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं डबल लॅटरल हे कंपल्सरी आपल्याला डबल लॅटरलच पाहिजे आपल्याला तिथं, त्याशिवाय आपल्याला चांगलं उत्पादन आपण घेऊच शकत नाही. दुसरं महत्वाचं STP pipe म्हणजे STP setup सगळा आपल्याकडे पाहिजे.
का सेटअप पाहिजे आपल्याकडं? पंपाना औषध मारतो, थोडं थोडं काम करतो, असलं काम हिथं चालत नाही. औषध तुम्हाला प्रॉपर पाहिजे. ट्रॅक्टर स्वयंचलित असू दे तुमचं, रेग्युलर साधा असू दे किंवा काय असू दे, STP pipe setup आहे तुमच्याकडं एकदम प्रॉपर असला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं कामगार नियोजन, की बाबा औषध मारायला तुमच्याकडे कामगार पाहिजे, तोडणीला व्यवस्थित कामगार पाहिजे आणि हे माल ट्रान्सपोर्टेशन पॅकिंगला तुमच्याकडे सगळी यंत्रणा पाहिजे. नाहीतर तेच आज तोडणी करायचं आहे म्हणून मी औषध मारलो नाही, आज माल पॅकिंग करायचं आहे म्हणून तोडणीला कमी कमी अर्धा प्लॉटच तोडलो मी, असलं काहीही चालत नाही. इथं तुम्हाला उत्पादन काढायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीची यंत्रणा तुम्हाला केलीच पाहिजे, मगच तुम्ही ह्याची पुढची पिकं लावा. अदरवाईज तुम्ही हा पुढे व्हिडिओ पण कंटिन्यू बघू नका, स्किप करून टाका, काय नॉलेज घ्यायची पण काही गरज नाही शेतकरी मित्रांनो. तर एक एक पिकावाईज येऊया. ही चार महत्वाची पिकं आहेत, ह्यामधनं जास्त प्रॉफिट आपण काढू शकतो, पण त्या पद्धतीने आपल्याला काम पण करणं हे खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं पीक आहे सिमला मिरची. जसे की तुम्हाला माहिती आहे, सिमला मिरचीमध्ये दोन मेजर प्रकार येतात. तीन असायचे पहिला, एक मोठा सेगमेंट, मीडियम सेगमेंट आणि स्मॉल सेगमेंट, असे तीन प्रकार असायचे. पण आता मीडियम सेगमेंट तर कुठं चालतच नाही जास्त, त्यामुळे दोन सेगमेंटवरच काम होऊन जातं. एक छोटा सेगमेंट आहे ज्याला आपण इंडस सेगमेंट म्हटला जातो आणि एक मोठा सेगमेंट आहे त्याला इंदिरा सेगमेंट म्हटला जातो. म्हणजे ह्या व्हरायटीची नावं मार्केटमध्ये खूप हंगामा केल्यात, खूप चांगल्या प्रकारे त्याचे शेतकऱ्यांना बेनिफिट झालेले आहेत, त्यामुळे ह्या नावानुसार हे सेगमेंट चालतात. तर हे जे काही दोन सेगमेंट आहेत तुमचा, किंवा बाबा इंडस सेगमेंट असू दे किंवा इंदिरा सेगमेंट असू दे, हे दोन्ही सेगमेंट पण लावू शकतो आपण. सिमला मिरची लावत असताना महत्वाचं की तुम्हाला जसं म्हटलो की मी हाफ शेडनेट किंवा शेडनाउट हाऊस कंपल्सरी पाहिजे, ओपन प्लॉटला कोणीही लावू नका. आता तुमच्या कपॅसिटीनुसार वेगळ्या गोष्टी लावायच्यात आपल्याला. सगळ्यात महत्वाचं, जर का तुम्ही इंडस सेगमेंट लावत असला, जो की तुमच्या लोकल मार्केटला जिथं छोटे छोटे फॅमिली राहतात तिथं त्या मार्केटच्या दृष्टिकोनातून सेलिंग होतं, अर्धा एकर पासून लावू शकता. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पैसे पण कमवायचे आणि अर्धा एकरच काहीतरी भाजीपाला करायचा आहे त्यांनी अर्धा एकर इंडस सेगमेंट लावा. ज्या शेतकरी दादांना इंडस सेगमेंटमध्येच म्हणजे लोकल मार्केटलाच माझं जास्त हे करतो, म्हणजे समजा आता मी जयसिंगपुरात राहतो तर मला जयसिंगपूर मार्केट आहे, सराउंडिंग कुरुंदवाडा आहे, वडगाव आहे, इस्लामपूर आहे, सांगली आहे, आष्टा, इचलकरंजी आहे, सराउंडिंग एवढे मार्केट्स आहेत. तर मी जरी समजा 4-5 एकर लावलो तर माझा माल 4-5 एकरला जात असला तर मी अर्ध्या एकरपासून 5 एकर पर्यंत तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत, तुम्ही कितीही लावू शकता. तेच जर का बघायला गेलो आपण तर इंदिरा सेगमेंट जो की मोठा सेगमेंट येतो, ह्या सेगमेंटमध्ये जर का आपण लावणार असलो तर 1 एकर पासून तुम्ही 5 एकर पर्यंत लावू शकता. आता हे लावत असताना तुमच्याकडे जमीन किती आहे, जमीन कशी आहे, यंत्रणा, नियोजन, फवारणी या सगळ्या गोष्टीचं गणित घालून तुम्ही शेती करायचं आहे. इंडस लावत असताना बऱ्यापैकी आपल्याला अंतर दोन बेड मधलं 5 ते 6 फूट ठेवायचं आहे, दोन रोपातलं अंतर 1 फूट ते 1.25 फूट ठेवायचं आहे. अशा दोन वळी लाईन लावावं लागतात. रोपं 13,000 ते 15,000 बसतात. टार्गेट आपलं बऱ्यापैकी आता तुम्हाला माहिती आहे की बाबा सिमला मिरची म्हटलं तर 100 टनापर्यंत पण लोक उत्पादन काढतात, पण आता उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातनं टार्गेट आपलं 40 ते 60 टन असणार आहे आणि भाव हा 20 ते 40 रुपये मिळतील ह्या दृष्टिकोनात आपण कॅल्क्युलेशन केलेलं आहे. ह्याच्यापेक्षा भाव जास्त पण मिळतील, उत्पादन पण जास्त येणार आहे. ते कॅल्क्युलेशन तुमचं तुम्ही करा. मी लोएस्ट लोएस्ट मिनिमम म्हणजे सामान्य शेतकरी नवीन असू दे, थोडं प्रॅक्टिस असणार असू दे, कोणीही असू दे, एवढं उत्पादन तर 100% काढू शकतो. उत्पादन खर्च हा 3 ते 5 लाख रुपये मध्ये बसला पाहिजे आपल्याला. मग ह्यामध्ये जो काही सुरुवातीचा खर्च आहे किंवा शेडनेट असू दे, डबल लॅटरल आहे, तो फिक्स ॲसेट्स आहेत, त्याचा उपयोग तुम्ही 5-6 वर्ष करणार आहे, त्यामुळे त्याचं गणित इथं पकडायचं नाही आहे आपल्याला. फक्त ह्यामध्ये काय आहे, तुमची रोपं असू देत, खतं असू देत, औषध असू दे, फवारणी असू दे, लेबर खर्च असू दे, ट्रान्सपोर्ट, पॅकिंग आणि ट्रान्सपोर्ट, हा सगळा खर्च तुमचा 3 ते 5 लाख रुपये बसला पाहिजे. मिनिमम 40 टन तुम्ही उत्पादन काढलं पाहिजे. बाकी कॅल्क्युलेशन तुम्ही करा. सिमला मिरची लावू शकता. सिमला मिरचीवर बोरगावे टेक्नॉलॉजी अग्रेसिव्ह काम करतो, तुम्हाला पण माहिती आहे. येत्या काळामध्ये आपण सेमिनार पण खूप चांगले घेणार आहेत आणि तुम्हाला सिमला मिरचीबद्दल अजून काय माहिती पाहिजे असल्यास खाली कमेंट करत जावा, जेणेकरून आमच्या लक्षात येतं किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचे ह्याचे कॉमन प्रॉब्लेम यायल्यात, ह्याचे व्हिडिओ पाहिजेत, तशा पद्धतीने आम्ही व्हिडिओ बनवू शकतो. तर सिमला मिरची ज्या शेतकऱ्यांना लावायचं आहे त्यांनी या बेसिक गोष्टीचा अभ्यास करा. सिमला मिरची इथनं पुढे फेब्रुवारीची एक फायदेशीर आहे. ह्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पालघर जे आहे ते पालघरच्या लागवडी म्हणजे ज्या वेळेला फेब्रुवारी मार्च येतो तसं तिकडं जो सगळ्यात 6-7 हजार एकरचा मोठा बेल्ट आहे तिथला सिमला मिरची संपतो. आणि आपण ज्यावेळेला फेब्रुवारी मार्च लावणार आहे त्यावेळेला आपला माल एप्रिल मे जून हे ह्या 3 महिन्यामध्ये येत असतो. हा 3 महिना बऱ्याच ठिकाणी खूप चांगलं मार्केट असतं. जो मोठा सेगमेंट आहे तो हॉटेल लाईनला लागतो. बऱ्याच हॉटेलला बिर्याणी असू दे, तुमचं बाकी सगळ्या गोष्टी असू दे, म्हणजे ह्यामध्ये सिमला लागतोच लागतो. मार्केट खूप राहतं. बऱ्याच भागामध्ये पाण्याचं शॉर्टेज असतं, बऱ्याच भागामध्ये वादळ येतं, गारपीट येतं. या सगळ्या दृष्टिकोनातून कुठं ना कुठे एक चांगला आपल्याला बेनिफिट यातनं मिळत असतो. तर तुमच्या हिशोबानं तुमच्या ताकदीनुसार तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता दुसरं पीक आहे शेतकरी मित्रांनो गॅलन वांगी. ह्या गॅलन वांगीबद्दल तुम्ही ऐकलंच असणार आहे. ज्या शेतकरी दादांना मुंबई आहे, गोवा आहे, पुणे आहे, म्हणजे जे मेट्रो सिटी आहेत त्या सिटीमध्ये ट्रान्सपोर्टेशन तुमचा माल सहजरित्या जात असेल, तुमच्याकडे यंत्रणा असेल चांगली, तर तुम्ही गॅलन वांगी करू शकता. खरोखर हे खूप प्रॉफिटेबल आहे. फक्त आता ह्याच्या बिया कुठलीही कंपनी तुम्हाला डायरेक्ट देत नाही, कारण का कंपन्यांचं म्हणणं काय असतं की डायरेक्ट ह्याला सनबर्निंग येतं. जर का ओपनला तुम्ही लावला तर उन्हाचं टेम्परेचर जास्त असलं तर एक तर सनबर्निंग येतं आणि तर माइटचा अटॅक जास्त होतं. आता मी बघा शेतकरी मित्रांनो, का हे सगळी पिकं तुम्हाला चॉईस करून आणि डिटेल सांगावलोय की ह्या पिकांना तेवढे प्रॉब्लेम पण येतात. सिमलामध्ये व्हायरस येणार, विल्टिंग येणार, तुमचं सनबर्निंग येणार, ह्या सगळ्या गोष्टी येणार. त्यामुळे बरेच शेतकरी लावत नाहीयेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. आता ह्या गॅलनमध्ये पण तोच प्रॉब्लेम होतो की बाबा सनबर्निंग होतो, माइटचा अटॅक जास्त होतो, हे देठ सगळे पिवळे पिवळे पडले जातात तुम्हाला, तर आपल्याला तशी यंत्रणा सिस्टीम करून किंवा बाबा शेडनेट हाऊस असलं किंवा हाफ शेडनेट हाऊस असलं तर ती यंत्रणा करून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो, चांगलं पीक घेऊ शकतो. त्या हिशोबाने लावायचं आहे. अंतर बेडचं 6 फूट ठेवायचं आपल्याला, 2 रोपातलं अंतर 2.5 फूट, रोप 3000 बसतात एकरी, पण एक रोपच बऱ्यापैकी 5 रुपयाला जातं. तुमचं टार्गेट 40 ते 60 टन मिनिमम लागतो. लोक 100 टन काढतात उत्पादन, 40 ते 60 टन आपण सहज काढू शकतो. भाव 20 ते <coughs> 40 रुपये पकडलेला आहे. उत्पादन खर्च 2 ते 4 लाख रुपये ह्याचा येणार आहे. ह्यामध्ये माइट्स, थ्रिप्स ह्याला कंट्रोल करावं लागतं आणि मेजर जो ट्रान्सपोर्टेशन आणि पॅकेजिंग ह्याचा खर्च तुम्हाला जाणार आहे. पण ह्या पिकातनं प्रॉफिट चांगलं काढू शकतो. तुम्ही बाकी कॅल्क्युलेशन बघू शकता. फक्त ह्याची रोपं बिया अवेलेबल करणं आहे आणि तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. तुम्ही काम केला तर ह्याच्यामध्ये 100% तुमचा बेनिफिट होणार आहे. तर हे एक पीक चांगलं आहे, तुम्ही ह्याची निवड करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, तिसरं टोमॅटो पीक, ह्याबद्दल तर तुम्हाला माहिती आहे की उन्हाळी टोमॅटो करणं किती अवघड आहे. पण तुम्ही जरा वर सावली करून घेतलेलं आहे आणि डबल लॅटरल तुमच्याकडे असलं तर उन्हाळी टोमॅटो सुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे काढू शकता. उन्हाळी टोमॅटोचा बेनिफिट काय आहे की बरीच लोक म्हणजे जो काही मेजर मेजर बेल्ट आहेत त्यांच्या लागवडी एप्रिल मेच्या लागवडी ह्या बऱ्याच भागामध्ये असतात आणि आत्ताच्या जुन्या लागवडी तर आहेत. ह्या पिरियडमध्ये फेब्रुवारी आणि मार्च ह्या पिरियडमध्ये बरीच लोक टोमॅटो लावत नाहीत. लावले तर टुटाचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. टुटावर आपल्याला चांगलं काम करायचं आहे. टुटाबद्दल एक सेपरेट चांगला व्हिडिओ माझा युट्यूबला आहे, तुम्ही बघा नक्की. टुटावर काम करणारे खूप लोक कमी आहेत, त्यामुळे त्याचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. उन्हाळ्यात उत्पादन कमी येतं, त्यामुळे रेट चांगला राहणारच आहे 100%. पण ह्याच्यात मॅनेजमेंट आणि नियोजन तुम्हाला चांगलं करायचं आहे, मगच तुम्हाला प्रॉफिट जाणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे 5 ते 6 फूट बेड पाहिजे, एक ते म्हणजे बऱ्यापैकी 6,000 ते 7,500 रोपं एकरी बसले पाहिजेत आपल्याला. टार्गेट इथं 25 ते 40 टन धरलोय, कारण का उन्हाळ्यामध्ये उत्पादन आपल्याला हे खूप कमी येतं. पण आता रिसेंट नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, त्याचा वापर जर का केलो आपण तर चांगलं उत्पादन पण घेऊ शकतो. भाव 20 ते 40 रुपये हा नॉर्मल पकडलेला आहे, चुकून 20 ते 40 रुपये झाले. भाव हा आपण 10 रुपयेपासून जरी पकडलो तरी कॅल्क्युलेशन होऊ शकतं चांगल्या प्रकारे. येणारा खर्च 2 ते 3 लाख रुपये आपल्याला हा मिळणार आहे. तर टोमॅटोमध्ये काम करत असताना थोडं किंवा रिस्क फॅक्टर पण आहे, पण नियोजन केलं योग्य प्रकारे, म्हणजे एखादं एकर जर का ट्राय केलो आणि चांगलं नियोजन केलं तर 100% ह्यामधनं पण आपल्याला प्रॉफिट होऊन जाणार आहे. आता शेवटचं चौथं पीक आहे आपलं मिरची. मिरची पिकाबद्दल उन्हाळ्यामध्ये तुमच्या भागामध्ये जो सेगमेंट चालतो की पोपटी कलर चालत असला, हिरवा कलर चालत असला, डार्क हिरवा कलर चालत असला, शॉर्ट मिडियम सेगमेंट चालत असला किंवा G4 segment चालत असला तर तुमच्या भागामध्ये जो चालतो तो लावायचा आहे. एप्रिल, मे, जून हे जे काही महिने आहेत हे एक्सपोर्टला खूप फेवरेबल असतात, एक्सपोर्टची डिमांडिंग खूप असतं आणि प्रत्येक मार्केटला मिरची ही कंपल्सरी लागणारीच आहे. मग ह्यामध्ये तुम्ही ड्युअल पर्पज लावू शकता, सिंगल कलर पर्पज लावू शकता, तुम्हाला जे लावायचं आहे ती मिरची लावू शकतो आपण. ह्यातनं 100% खूप चांगला फायदा होणार आहे. मिरचीमध्ये अंतर 5 ते 6 फूट असलं पाहिजे, 1 ते 2 फुटांना रोपं लावली पाहिजेत आपण. 5 ते 7 हजार रोपं बसतात. 20 ते 40 टन आपल्याला मिरचीचे उत्पादन 100% निघतं. ह्यामध्ये मिरचीमध्ये आता ज्या काही नवीन व्हरायटी आल्या, जसे की आपली एक MH09 variety Borgave technology, अतिशय म्हणजे अतिशय भारी. आता सेम ही जी काही मिरची आहे ही MH09चा फोटो आपण क्रिएट केलेला आहे. मिरची खूप म्हणजे खूप चांगली आहे, तिखटपणा खूप चांगला आहे, माल खूप चांगला लागतो शेतकरी मित्रांनो. तर ह्याचा जो काही तयार व्हायची जी काही पद्धत आहे ती छत्री टाईपमध्ये येते, त्याच्यामुळं ह्याला शेडनेट नसलं तरी चालू शकतो तुम्हाला. म्हणजे जे शेतकरी मिरचीचं नियोजन करणार आहेत तर त्यांनी शेडनेट नसलं तरी चालू शकतात. मिरचीचा भाव हा 20 ते 40 रुपये मिनिमम हा राहतोच राहतो. येणारा खर्च 2 ते 4 लाख रुपये येतं. सिंपल नियोजन म्हणजे जर का तोडायला जर का तुमच्याकडे बायका चांगल्या असल्या आणि तोडणीचं नियोजन जर का चांगलं होत असलं तर ही पिकं लावायला काहीच अडचण नाहीये. शेतकरी मित्रांनो, ही जी काही 4 पिकं आहेत ही हाय रिस्क आहेत, हाय जास्त प्रोडक्शन उत्पादन जास्त देणारी पिकं आहेत, मार्केटमध्ये सहज विकणारी पिकं आहेत. म्हणजे तुम्हाला ह्यासाठी फक्त एक गॅलन सोडलं आपण तर बाकी सगळी पिकं प्रत्येक मार्केटला रोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्याच वस्तू गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मार्केट चांगलं मिळतं, उत्पादन चांगलं काढू शकता. उत्पादनासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल, एफर्ट्स घ्यावे लागतील, पण मार्केटमध्ये ह्याचा उत्पादन जास्त असल्यामुळे रेट 1-2 वेळेला जरी तुम्हाला चांगला भेटला तर खूप चांगल्या प्रकारे पैसे व्हायचे चान्सेस ह्या पिकांमधनं आहेत. तर ही 4 पिकं निवडायची आहेत. पहिला भाग आहे आपला किंवा हाय रिस्क घ्यायचे आहेत आणि जास्त प्रॉफिट देणारी ही 4 पिकं आहेत, ह्यातनं आपण निवडू शकतात. उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायचं आहे की बाबा मिडियम रिस्क आणि हाय प्रॉफिट हे कशामध्ये मिळणार आहेत, त्या पिकाकडे आपण जाऊया. पण ती जी काही पिकं सांगणार आहे मी की त्यातनं एवढा मोठा फायदा व्हायचे चान्सेस खूप चांगले आहेत, जसं ह्यातनं होऊ शकतात की बाबा कॉमन तुमचे 2-3 लाख रुपये प्रॉफिट होत असला इतर सगळ्या पिकामधनं, ते डायरेक्ट 10 लाखाचा टप्पा गाठायचा असला तर हीच पिकं आपल्याला साथ देणार आहेत. तर जे शेतकरी मेहनती शेतकरी आहेत, यंग शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, जिद्दी आहेत, ज्यांना काहीतरी शेतीमध्ये करायचं आहे, तर त्यांनी नक्की ही 1-1 एकर हे पिकं करा. ह्या झटून राहावा, ठाम राहावा, कंटिन्यू ह्यात काम करत राहावा, प्रत्येक प्रॉब्लेम शिका, येणाऱ्या प्रॉब्लेमवर कंटिन्यू काम करत राहा. नक्की एक ना एक दिवस यामध्ये आपल्याला 100% खूप फायदा होणार आहे, ह्यात काय तीळ मात्र शंका राहणार नाही. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुढचा व्हिडिओ उद्या येऊन जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं.